शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची पंढरपूर येथील हॉटेल विठ्ठल इन येथे बैठक सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले यावेळी त्यांनी आघाडीच्या नेत्यांबरोबर पुढील राजकारणाची दिशा ठरवण्यासाठी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली असून पुढील काळात एकजुटीने निवडणुकीशी सामोरे जाण्याचा निर्णय झाला असून राज्यात आघाडीच्या उमेदवाराची घोषणा झाल्यानंतर सर्व शिवसैनिक आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी कामाला लागले असल्याचे सांगितले पुढे बोलताना ते म्हणाले की देशात लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून जनतेवर लोकशाही टिकवण्याचे मोठे आव्हान आहे यावेळी त्यांनी सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांच्यावर संकष्टी चतुर्थी दिवशी नागरिकांसाठी मटणाची पार्टी करून भावनेशी खेळण्याचा आरोप करत सांगोल्याचे गद्दार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात शिवसैनिक मैदानात उतरणार असल्याचा पाटील यांना इशारा दिला माढ्यात तुतारी आणि सोलापुरात आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते जोमाने कार्य करतील आणि कमळ उपटून काढतील असा विश्वास कोकिळ यांनी व्यक्त केला यावेळी शिवसेना उपनेते शरद कोळी शिवसेना उपनेते अस्मिताताई गायकवाड शिवसेना प्रवक्ते लक्ष्मण हाके जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे माजी जिल्हाप्रमुख सायनाथ अभंगराव जिल्हाप्रमुख धनंजय डिकोळे महिला आघाडी जिल्हाप्रमुख पूनमताई अभंगराव आशाताई टोंपे उपजिल्हाप्रमुख

घोषणा झाली त्यांच्या उमेदवारीची आणि घोषणा झाल्यानंतर आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये अतिशय त्वेषाने काम करून महाविकास आघाडीचा सा उमेदवार निवडून आणायचा आहे याच्यासाठी काल बैठक झाली त्या बैठकीमध्ये पाच वि लोक सोलापूर लोकसभेमधील पाच विधानसभेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि सदर बैठकीसाठी माजी केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे आणि प्रणितीदाई शिंदे त्या उपस्थित होत्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर त्यांना आवाहन केलेलं आहे आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अतिशय द्वेषपूर्ण अशी ही लढाई आहे ती लोकशाहीच्या अस्तित्व टिकवण्याची लढाई आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येणं आवश्यक आहे उद्धवजी साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करून प्रणितताईंना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी ल त्या प्रचारामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावा हो अशा प्रकारची ती बैठक घेऊन सगळ्यांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि त्या बैठकीमुळे एक वेगळं चैतन्य त्या पदाधिकाऱ्यांमध्ये संचारलेलं आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि अतिशय आज सांगून ठेवतो हो या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रणिताई प्रणितीताई शिंदे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय होणारं हे निश्चित झालेलं आहे कालच्या भेटीमध्ये काल यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये पोटनिवडणुकीमध्ये अनेक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अनुभव आलेला असतो की त्यांना उद्यापूर्वी दुर्लक्षित केलं जातं तर आज ही संभापूर जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक होत असताना जे शिवसैनिक वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांचा आदेश प्रमाण करून काम करीत आलेले आहेत त्यांच्याकडून या लोकांना त्यांच्याकडे या हो त्या त्यामध्ये ज्या शिवसैनिकांच्या भावना होत्या आजपर्यंत भारतीय जनता पार्टीबरोबर युती झाल्यामुळे अनेक ठिकाणी विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं मोठं काम शिवसैनिकांनी केलं तळागाळामध्ये कुठलाही अपेक्षा न ठेवता त्यांनी केलं आणि नेहमी तो कार्यकर्ता पदाधिकारी दुर्लक्षित राहिला त्या भारती भारतीय जनता पार्टीकडून असे सातत्याने मी संपर्क प्रमुख झाल्यापासून तक्रारी येत होत्या आणि आता त्यावेळे त्या अनुषंगाने आता काल झालेल्या बैठकीमध्ये आता ह्याच्यानंतरही त्या राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेसचे उमेदवार असू दे त्यांना आम्ही त्यांची चर्चा केली पण त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीसारखे आम्ही नाही आहोत भारतीय जनता पार्टी वापरून घेते आणि सोडून देते ही त्यांची नीती आहे आम्ही शिवसैनिकांबरोबर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर शेवटपर्यंत बरोबर राहणार आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणार अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि तो पाळतील असा मला विश्वास आहे से एक एक विश्वास वाटतो वार्त। पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी मला फोन करून सांगितलं की या माडा विदा, माडा लोकसभेचा उमेदवार जरी डिक्लेअर झालेला नसला तरी आम्हाला काम करायचं आहे आम्हाला सूचना द्या कशा पद्धतीने काम करायचं आम्ही तयारीला लागतो महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी येऊ दे आम्हाला त्याला प्रचंड मताने निवडून आणायचं कारण ह्या माडा लोकसभेमध्ये गद्दार आमदार शहा शहाजीबापू शिंदे सांगोल्याचा आहे आणि ते पाटील शहाजीबापू बापू पाटील हे शिंदे गाट शिंदे घाटाचा आमदार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने शिवसैनिकांचा वापर करून घेतला आणि त्याने गद्दारी केली त्याची चीड प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये आहे आणि ती चीड व्यक्त करण्याची आता सामान्य जनतासुद्धा त्रासलेली आहे त्यांना आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ते शिंदे घाटातच फूट पडलेली आहे आणि ही फूट पडणं हे आश्चर्य नाही आहे एक काल व्हायचं होतं ते आज झालं आज जर आज जे राहिले असतील ते उद्या फूट पडणार आहे आणि ह्यांच्यात आपापसातच आप भांडणं करणार आहेत आज पण का बघितलं की शि ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावरती शिवसेना सोडली ज्या खासदारांनी त्याच रा दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवत आहेत म्हणजे हिंदुत्व त्यांचं गेलं होतं आज हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये जे सांगत आहेत गट आणि भारतीय जनता पार्टी आज पेपरला न्यूज वाचली मी की सांगोल्यामध्ये गद्दार आमदारांनी पार्टी दिली काल संकष्टी चतुर्थी होती आणि संकष्ट चतुर्थी असताना मटणाच्या जेवणावरती ताव मारलेलं आहे हे हिंदुत्व त्यांचं हे भंपक हिंदुत्वाला जनताबरोबर त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही आहे आणि माडा लोकसभेमध्ये उमेदवार अजूनही फिक्स झालेला नसला तरी एक दोन दिवसात होईल पण शिवसेनेची बांधणी मजबूत आहे शिवसेना तळागाळामध्ये आहे शिवसेनेचे भूतप्रमुख गटप्रमुख उपशाखाप्रमुख शाखाप्रमुख आणि जिल्हाप्रमुखापर्यंतची संपूर्णच आमची यंत्रणा सक्षम आहे फक्त त्यांना आदेश देऊन आता आजपासून कामाला सुरुवात के सुरुवात करतात जो उमेदवार असेल म्हाडाचा उमेदवार हा राष्ट्रवादीसाठी सुटलेला आहे त्याच्यामुळे तुतारी त्यांची निशाणी असणार आहे तुतारीची निशाणी घेऊन शिवसेने गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये जाईल वाड्या वस्तीवरती जाईल आणि आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला निवडून आणेल आणि हे आजपासून आम्ही म्हणजे शिवसेनेची काम करण्याची पद्धतच हीच आहे एक एकदा काय ठरलं तर ते आमचे शिवसैनिक कामाला लागतात आणि त्या उमेदवाराला निवडून आणतात आजपर्यंत जे भाजपासाठी केलं जे भाजपासाठी केलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना तेच सा, पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे आम्ही जसं कमळ गाडा गाव गावखेड्यामध्ये आणि वस्तीवाड्या वाड्या वस्तीमध्ये वस्ती निवडून शकलो ते कमळ परत उपटून आणण्याची आमची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे ते आम्ही ह्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे म्हणून आज ते लढायला तयार झालेले म्हणून कुठल्या पक्षामध्ये वाद आणि गैरसमज नसतात गैरसमज असतात वाद नसतात समज गैरसमज असले ते आम्ही चार भिंतीमध्ये बसून मिटवतो आणि गैरसमज असतात ते गैरसमज असतात ते निघून जातात आणि मग सगळे पुन्हा एका जमा एका जोमाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीमागे सामान्य शिवसैनिक पदाधिकारी आजही सांगतो तुम्हाला की हे पदाधिकारी जे आहेत ते आपापसामध्ये काय चर्चा वगैरे करतील वैयक्तिक मतभेद असू शकतात पण जेव्हा शिवसेनेचं काम करायचं तेव्हा एक दिलाने सगळे एकत्र येऊन काम केल्याशिवाय राहत नाहीत ही शिवसेनेची व्याख्या आहे शिवसैनिकांची व्याख्या आहे आणि तो शिवसैनिक आहे कारण तो पदाधिकाऱ्यामध्ये शिवसैनिक भिनलेला आहे शिवसेना प्रमुखांचे विचार भिनलेले आहेत शिवसेना पक्षप्रमुखांनी जे सांगितलेलं आहे की आपल्याला महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा भगवा फडकवायचा आहे या ज्या परिस्थितीमध्ये गद्दार आणि चाळीस गद्दारांनी जी पाठीमध्ये खंजीर खूपचला आहे त्यांना धडा धडा दाखवून या पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती शिवसेनेचा मुख्यमंत्री बसल्याशिवाय राहणार नाही ही शिवसैनिक आणि सामान्य जनतेची इच्छा आहे ती आज या मीटिंगच्या माध्यमातून सभेच्या माध्यमातून पुन्हा एकदा दृष्टिक्षेपात आली जे मागासवर्गीय आयोगाच्या सदस्य पदा धडकापटी राजीनामा दिलेला होता पाटील साहेबांनी लक्ष्मण पाटील साहेबांनी अनेक प्रश्न अतिशय बहुचार चोग मांडले